Kolhapur आतील रक्तपेढ्यांमध्ये रक्ताचा तुटवडा असल्याची बातमी प्रसिद्ध होताच रुकडी इथल्या समस्त मुस्लिम युवा वर्गानं तत्काळ रक्तदान शिबिर घेतलं. या शिबिरात 130 पिशव्या रक्त संकलित करण्यात आलं. मुस्लिम युवा वर्गाच्या उपक्रमाचं परिसरातून कौतुक होत आहे. हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथल्या समस्त मुस्लिम युवा वर्गाच्या वतीनं रक्तदान शिबिर झालं. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. त्याचं महत्त्व आणि गरज ओळखून मुस्लिम युवा वर्गानं एकत्र येऊन हा उपक्रम राबवला. समाजातील युवक, महिला अशा सुमारे 130 दात्यांनी रक्तदान केलं. Kolhapur च्या ब्लड बँकेत 2 दिवस पुरेल इतकाच रक्तसाठा असल्याची बातमी प्रसिद्ध होताच मानवतेच्या दृष्टिकोनातून ब्लड बँकांना रक्तपुरवठा करण्यासाठी रुकडी गावातील मुस्लिम युवा वर्गानं हा उपक्रम राबवला. जीवनधारा ब्लड बँकेच्या सहकार्यानं झालेल्या रक्तदान शिबिराचं उद्घाटन मुस्लिम समाज अध्यक्ष लालासो पेंढारी यांच्या हस्ते झालं. या शिबिराला अविनाश बनगे, आतिश शिंगे, भगवानराव जाधव, शुभम कांबळे यांच्यासह विविध मान्यवरांनी भेटी दिल्या. सध्या कलकत्ता इथं सैन्य दलात सेवा बजावत असलेले आणि 10 दिवसाच्या सुट्टीवर आलेले जवान रियाज नाईक यांनीही रक्तदान केलं. या युवकांना बबलू मकानदार, रफिक कलावंत, राजू मुल्ला यांचं विशेष सहकार्य लाभलं.